वैभव सावंत.
अच्छा, अच्छा.
या महिलांची तिथे जे रस्ता अडवला
अच्छा, अच्छा.
त्यांच्यासाठी हे भांडण.
हां, हां.
कानाला
हां, हां.
आणि पूर्ण बॅट
हां.
वगैरे असं सगळं हे झालं.
हां.
आणि हे पूर्ण इथून सगळं स्वेलिंग सगळं होतं.
हां. अच्छा.
म्हणजे पूर्ण असं 5 जण आले ना, ते सगळेजण माझ्या अंगावर आले आणि त्या लोकांनी मला पूर्ण दाबलं असं.
हां. हां.
आणि तो दत्ता काटे होता ना, तो असा म्हणजे मला असं दाबलं होतं, त्याच्यावरती बसला होता माझ्यावरती.
हां, हां, हां.
आणि हिला मी ठार करणार, कारण की हिने मला अडचणीत आणलेलं आहे आणि हिने मला उघडं केलं तर मी आता हिला उघडं करणार. आणि त्या वैभव सावंताला ठार करा, दगड घे, दगड घे रे, दगड घेतो, मार मार त्याच्यावर.
दगड घेतले सर, दगड ते माझ्याबरोबर प्रमोद होता, हा एक होता.
हां. अच्छा, अच्छा.
त्याने दोन वेळा तर एवढे दगड उचलून हे केले. माझ्या खाली दोन तीन जण त्या लोकांनी पाय धरले, एकाने हात धरले छाताडावर बसला, एकाने पाय पकडले आणि दुसऱ्याने काय केलं, तिथनं हे आतमध्ये घातलं पॅन्टमधून आतमध्ये.
हां. अच्छा.
ते 6 टाके पडलेत मला खाली.
अच्छा.
आता मला असं कळलंय मेडिकल रिपोर्टमध्ये नॉर्मल आहे म्हणून
म्हणजे त्यांना डायरेक्ट गुप्तांगावरती हे केलं ना.
हो, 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 हो.
आणि त्या म्हणजे हे मला माहिती नव्हतं, कारण की मला हे सगळं काही दिसत नव्हतं.
हां.
यांना ठार मारण्याचा प्रयत्न होतो हे सगळं ऐकायला येत होतं, कारण की तो बोलत होता वैभव सावंताला ठार कर, मग इकडे
हं.
दगड घ्या सर.
फक्त काटेच राहणार, असा म्हणजे मीच राहणार, अशा आविर्भावात तो बोलत होता.
हां, हां. हां, हां. हां.
आणि या म्हणजे आम्ही संपलो तर ह्यांना कोण रान मोकळं सगळं करायलाच आहे.
प्रकरण काय झालं होतं?
तर आता ते भ्रष्टाचार गावातला आम्ही बाहेर काढलाय.
हां.
आणि दुसरा एक मागे तुम्हाला निवेदन दिलेलं सर मी धरणाचं आपल्या त्या धरणाच्या ह्याच्यात आता तो बाप्पा मांजरेकर आहे.
हो, हो.
तर आता आम्ही स्टेसाठी मी प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती आपली हो आपलं ते
हां. अच्छा, तेच धरण काय? हां.
सावडावचं धरण.
सावडाव धरण.
सावडावचं धरण क्रमांक 2, तर त्याच्या स्टेसाठी आम्ही आता चाललेलो.
हां. हां.
मी दुसऱ्या 2 दिवसात ही मुंबईला जाणार होते हायकोर्टात हे करायला, याचिका दाखल करायला.
हां, हां. हां.
ते सगळं हे करून त्या लोकांनी आता काय काही खायला मिळत नाहीये, त्याच्यामुळे ते आता एकत्र येऊन हे काम केलं.
अच्छा.
आता सगळा भ्रष्टाचार पूर्ण सर आम्ही
ते अरुबाई मग कुठे आले? हां, हां, हां.
साहेब तो दत्ता काटे आहे ना, ह्यांची ती खरी म्हणजे जमीन त्या तिथे रस्ता
हां.
माझी जमीन आहे तिथे, मी सर्वेअर
अडवला होता.
हां.
केलेली आहे.
तर काय केलं ह्या
हां.
आणि तुम्ही मागचं पण प्रकरण काय सांगताय ते सांगा ना.
लोकांनी 23 नंबरला
मागच्या प्रकरणात पण तुम्ही आलो ना.
सर काय झालं ह्या लोकांनी 23 नंबरला ह्या लोकांनी परस्पर रस्ता लावून टाकला.
हं.
23 नंबरला लावताना प्रोसिजर काय आहे, शेतकऱ्याची जमीन जाते तर त्याचा हस्तांतर काहीतरी करून घ्यायची, आपण बक्षीसपत्र दानपत्र आणि जमीन घ्यायची असते, ती प्रोसेसच फॉलो नाही केली.
हं. बरोबर. हां. हां, हां.
ज्याची जमीन तो होता मुंबईला एक जण, आणि बाकीच्या शेतकऱ्यांच्या अशाच जमिनी हे करून टाकल्या सर, घेतल्या.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. मग संमतीनं घेतात.
आणि परस्पर सर काही नाही सर, संमती फक्त बोलतात ना शेतकऱ्यांना याची टपली मारायची आणि कामं करायची.
हं, हं.
कुठल्याही 7-12 8 सगळ्या शेतकऱ्यांकडे नकाशा पण नाहीये त्यांच्याकडे.
अच्छा.
अरे दगड घातले अक्षरशः. पोलीस बोलतात रक्त नाही. अरे म्हणजे मेलो असतं तर ते रक्त मिळालं असतं अशी गत आहे ना सर. आम्हाला ठारच मारण्याचा. आणि तो माणूस बोलतोय प्रत्यक्ष की हिला पण ठार मारा आणि त्याच्या डोक्यात दगड घाला, त्याला पण ठार करा. एवढा बोलत असून दगड पोलीस जप्त करून दिले. पोलीस मला बोलतात त्याला रक्त नाहीये. अरे एखाद्यावर फायर केली म्हणजे ठार मारण्याचा प्रयत्न आहे ना तो, त्याला रक्त कसं मिळणार?
हं, हं.
म्हणजे आम्ही मेलो असतो तर तुम्ही तक्रार दाखल करणार का? हे चुकीचं आहे ना सर.
सर, हा जीवे मारण्याचा प्रयत्न नाही तर काय? गुप्तांगावरती डायरेक्टली आघात केला जातो.
तो 6 टाके पडलेत मला पूर्ण. त्याने 2 वेळा पॅन्ट अंडरवेअर माझी फाटून आतमध्ये सर, एक छाताडावर बसला, मी कंट्रोल होत नव्हतं त्याला. एकाने पाय पकडले, कंट्रोल होत नव्हतं, दुसऱ्याला बोलवला, तो छाताडावर बसला. आणि तिसऱ्याने सर दगड आहेत ते पूर्ण पायावर डोक्यावर घालत होता सर.
पायावरती टाकले.
त्याने 2 दगड ना एवढे मोठे
अच्छा.
वाचवलं मला.
हो ना?
त्याने 2 वेळा, त्याला पण बोलला तुला नंतर बघतो मी, पायावर दगड मारले 2 वेळा.
हो, मला पण मारलं, ते
आणि नंतर मग धरला आणि त्याने काहीतरी काहीतरी हे होतं ते पॅन्ट मधून माझ्या 2 वेळा आतमध्ये घातलं त्याने.
अच्छा.
ते पूर्ण सर ठारच मारण्याचा प्रयत्न आहे ना. काल सर आम्हाला इमर्जन्सी डिस्चार्ज दिला, संडे होता काल सर.
हं.
बीपी माझं 148/100 हाय आहे माझं बीपी.
हं.
औषधं गोळ्या त्यांना मला घरी घेण्यासाठी गोळ्या मला दिल्या नाहीत, आमच्याकडे अवेलेबल नाहीत, म्हणजे तुमच्याकडे स्टॉक पण नाही येतो की त्यावेळेला द्यायचा इमर्जन्सी ह्याला.
हं.
ठीक आहे, मंडेला तुमचं काय ते ओपन होईल. डोळ्याचे डॉक्टर सर संडेला कधी येत नाही. काल मला स्पेशल डोळ्याचे डॉक्टर चेक करायला आले संडेचे.
हं.
मला कळतंय की यंत्रणा कोणतरी राबवतंय आणि मुद्दाम डिस्चार्ज देण्याच्या मागे लागले.
हं, हं.
मला बोलतो काय नाही, ते डोळ्याचं तुमचं आहे ना ते उष्णतेमुळे झालं असेल, मी ड्रॉप देतो. ड्रॉप पण त्यांच्याकडे अवेलेबल नाही. मला बोलले उद्या या तुम्ही आणि आमच्याकडून औषधं घ्या.
हं.
मग तुम्ही एक दिवसासाठी मला डिस्चार्जला घाई कशाला करताय?
हं, हं.
ती मुद्दाम घाई करून आम्हाला हकलवले तिकडून. मी म्हटलं मॅडम मी काय
Civil hospital.
हो, ओरसला.
सिव्हिल हॉस्पिटल ओरसला.
Civil Patil.
हो.
मी म्हटलं आता मी ओरसला येऊ शकत नाही, मग एक काम करा तुम्ही उद्या कणकवलीला औषधं घेऊन बघा काय ते.
हं.
तर तुम्ही हकलवताय ना आम्हाला. आरोग्य यंत्रणेपासून पोलीस यंत्रणा जर अशी असेल आम्ही काय करायचं सर सामान्य लोकांनी? आता 112 ला जर हे करून 45 मिनिटांनी सर गाडी येत असेल तर त्या इमर्जन्सी कॉलचा उपयोग काय?
हं.
तिथे आरोपी समोर येऊन पण त्याला पकडलं नाही गेलं.
समोर सर परत आरोपी
अच्छा.
तो समोर आला नंतर
व्हॅन आली सर, ज्याने मारलेला तो पोलिसांच्या समोर मोकाट फिरतोय.
हं.
आम्ही मॅडम बोलले अहो तो बघा तो बघा मारलं मला त्याने, त्याच्याशी पोलीस 2 मिनिटं बोलले, तो गेला निघून.
फरार झाला झालं.
अरे मग आम्ही विश्वासच कसा ठेवायचा? मग आम्ही पण हाणामारीवर उतरलं पाहिजे, आम्हाला पण हात द्यायला नाही सर,
समोरचा आरोपी एकही पकडला गेला नाही.
नाही,
फरार झाले ते.
समोर होता म्हणतात तरी बी नाही पकडलं.
समोर असताना सर पकडलं नाही.
समोर आला त्या घटनास्थळी, पोलीस पण आहे समोर.
आणि पोलीस स्टेशनमध्ये फिरत होते, आपण सगळ्यांनी बघितलेले.
परत सर एवढं होऊन आम्हाला पोलीस स्टेशनला पोहोचवण्याच्या आधी आरोपी दुसऱ्या रस्त्याने पोलीस स्टेशनला हजर झाले
आता
हां.
आम्ही हॉस्पिटलला.
आणि त्यांनी आमच्या विरुद्ध FIR हे ते द्यायला सुरुवात झाली. परत त्याने ऍक्टिंग, हा क्रॉस कंप्लेंट सर, आम्ही मारलं म्हणून चाकूने काहीतरी वार केले हे ते ते मी बघितलं पण नाही अजून.
क्रॉस कंप्लेंट केली. हं. हं.
त्याच्यानंतर तो तिकडे फिरणारा माणूस व्हीलचेअरवर बसून ऍडमिट झाला हॉस्पिटलमध्ये.
हं, हं, हं.
किती दिखावा करणार? आणि पोलीस यंत्रणा काय करते ह्या सगळ्याकडे? समोर आरोपी दिसतोय, तुम्ही पकडत नाही. आम्हाला तुम्ही सांगितलं त्याला धरून ठेवा म्हणून मॅडमने धरून ठेवलं ना, तर आम्ही पण निघालो असतो तिकडून.
नाही, ह्याच्यात काय?
आणि चिंदी चोर आहेत सर हे.
हे गावगुंड सर.
आणि हे बीजेपीचा सपोर्ट आहे, बीजेपीचा सपोर्ट आहे सर. आता काय होत होतं, ते धरणाचं काम चाललंय, त्याचं स्टेसाठी आम्ही चाललो होतो. 2 दिवसानंतरच जाणार होतो, फक्त यांची मोजणी असल्यामुळे मी थांबली.
मोजणी चालू होती आमची.
हं.
आणि मग ते आम्ही स्टेसाठी प्रकरण दाखल. तो एक बाप्पा मांजरेकर म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे सर.
हं. हं.
आणि हे भूसंपादन आमचं काही झालेलं नाहीये. एकतर त्यावेळेला स्थानिक आमदार म्हणजे नितेशजी राणे त्यांनी घाईघाईमध्ये भूमिपूजन केलं आणि ते करायचं त्यांना अलाव आहे का सर? कारण की आमचे जे जे जमीन मालक आहेत त्यांना काहीही कोणालाही मोबदला कशाचाही मिळालेला नाही. बरं, लेखी आश्वासनं काही नाही आणि तरीही त्या लोकांनी घाई केली आणि धरणाचं काम बिनधास्तपणे चालू केलं.
यांच्या हाताला काय झालं?
ना मी पडली
या पडल्यात, या
पडल्या.
9 तारखेला.
पडल्यात, हा या पडल्यात.
तर ह्याच्या आधी आता आम्ही 26 तारीखला उपोषणाला बसणार म्हणून इशारा दिलेला जिल्हाधिकाऱ्यांना की आम्ही उपोषणाला बसतोय म्हणून.
हं. हां.
तर त्याच्या आधी 25 तारीखला पालकमंत्र्यांनी सभा घेतली आणि आम्हाला सांगितलं तुमची धरणग्रस्तांची मी स्पेशली मीटिंग घेतो.
हं. हं.
त्याच्यानंतर मीटिंग नाही काय नाही. मी पत्र पाठवलं परत त्यांना की सर तुम्ही मीटिंग घ्या परत एक, आपल्या बसा, तुम्ही चर्चा करण्यासाठी आम्हाला बोलवणार होता, तर कधी बोलवणार ते आम्हाला सांगा.
हं.
अजूनपर्यंत काही नाही. त्याच्यामुळे आम्ही स्टेसाठी चाललेलो पुढच्या.
अच्छा.
आणि जिल्हाधिकारी आता लोकायुक्तांकडे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचं आणि लोकायुक्त म्हणजे समितीच्या की गुन्हे मध्ये आहेत, तुम्ही काय तर त्यांच्या हे बघा, लोकांचं सगळे जिल्हाधिकारी भ्रष्टाचाराबद्दल हे बघा, लोकांचे पत्र भ्रष्टाचारामध्ये आता अधिकारी म्हणजे मी शकते, कारण त्यांनी विचार त्यांनी लिहून दिलेलं आहे लोकांनी
हां. हं.
अंगावरती डायरेक्टली हे
मग ते फोटो पाहिला मी.
मारण्याचा डायरेक्टली प्रयत्न केला सर,
हो.
फोटो सर दाखवायला
म्हणजे ठार मारायचाच प्रयत्न केला ना तो, की म्हणजे हे दोघे संपले की आम्हाला गावामध्ये आम्ही पाहिजे ते
हं.
सर ते फोटो हे राहिलेले तुम्ही आहेत.
करायला मोकळं आहे. हा.
तर काय आम्ही जिल्हा परिषद स्तरावर पर्यंत ह्या लोकांनी प्रकरण दाबलं, लोक आयुक्तांकडे गेलं.
हां. हां.
आता लोक आयुक्तांकडून कलेक्टरला त्यांनी आदेश दिले, ते बोलले जिल्हा परिषद सीईओ पर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेतलंय तर मी ह्यांना घेत नाही ह्याच्यामध्ये, कलेक्टर ह्याचा तपास करतील.
हं. हं.
त्याची ऑर्डर पण आली कलेक्टरांकडे.
हं. हं.
आता त्याच्यानंतर हे धरणाचं एक प्रकरण, धरणाचं प्रकरण आम्हाला सगळ्यांना म्हणजे शेतकऱ्यांना गृहीतच धरलंय त्या लोकांनी आणि इलिगली चालू केलेलं आहे धरणाचं.
हं. हं. अच्छा.
जमीनवाल्यांचे आम्हाला पैसे किती कधी काय मिळणार काही लिखित नाहीये सर, निवाडा झालेला नाही आणि धरणाचं काम आता जवळजवळ अर्ध होत आलं.
हां. अच्छा.
कॉन्ट्रॅक्टरचे पैसे मिळाले, आम्हाला काहीच मिळाले नाही. तर आता स्टेसाठी आम्ही आता हायकोर्टात चाललेलं.
हं.
ते दोन्ही हे आता हे सगळं खाणंच बंद व्हायला लागलं, त्याचा राग मनात धरून हे सगळं एकत्रितरित्या काढलं.
हं, हं.
अक्षरशः सर एवढा मोठा भ्रष्टाचार आहे ना, हे MSCBच्या अधिकाऱ्यांच्या सह्या, सही शिक्के, स्टॅम्प ह्या कंपनी बोगस बनवून एस्टिमेट बोगस बनवले आहेत MSCBच्या नावावर आणि पूर्ण निधी लाटलेला आहे.
हं, हं. अच्छा.
आता हे खाण्याचं बंद झालं आणि हे पारदर्शकता सर, कुठल्याही प्रकारची पारदर्शकता नाहीये. 112ला त्या दिवशी आम्ही जेव्हा हे प्रकरण झालं 112ला कॉल केला सर, 45 मिनिटांनी 112ची गाडी येते. त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही धरून ठेवा, तिकडे जो आरोपी आहे तुम्हाला मारतोय, मॅडमना सांगितलं की त्याला धरून ठेवा. आम्ही धरून ठेवलं, 45 मिनिटांनी गाडी येते तर ते उपयोग काय सर इमर्जन्सी कॉलचा आमच्यासाठी?
हं.
आणि त्या गुंड प्रवृत्तीची माणसं पाळलेली बरी ना सर. त्याने फोन केला, 5 मिनिटात माणसं आली त्याची. मग आम्हाला 112ला हे करून जर मारच खाणार असेल तर ते कुठेतरी देशी दारू आणि चायनीज हे करून गुंड पाळलेले बरे ना सर. मग आम्ही पोलीस प्रशासनावर विश्वास कसा ठेवायचा सर?
हं.
त्यांच्या आधारावर आम्ही बसतो, उपयोगच नाही ह्या सर.
तो पण ह्या गावातलाच आहे माणूस.
हा, उपसरपंच.
उपसरपंच गावातला उपसरपंच हुल्लडबाजी सर, म्हणजे हुल्लड बोलेन ते सर हे चुकीचं आहे.
उपसरपंच आहे.
आम्ही लोक आम्ही टॅक्स करतो, डस्टबिन कुठली टॉयलेट नऊ मोदी नवीन
आणि सर माहिती पेपर माहिती आहे त्याच्यावर रिकामी आणि असं असताना किंवा काय ते 2022 पासून
हा सावरगाव गावातलाच भ्रष्टाचार.
सर. मग हे सगळं
असेल हेच नाही, सगळी त्यांची 1 लाख हजाराला लावले आणि प्लास्टर 10,000 सर. तर कुठे मी ऑडिट बोललो, अरे शिक्के तुम्हाला तुम्ही तर ऑडिटर म्हणजे तुम्हाला कळत नाही.
कोण कामात?
कामं त्यांनी MSCBचं आलं पाहिजे होतं सर, कोटेशन स्वतः आणि ती कोटेशन जोडली आणि त्या.